हाय मंडळी, गुड आफ्टरनून. आज बाळांनो आपण कलर डे साजरा करणार आहोत. तर आज आपण निळा रंग साजरा करणार आहोत बाळांनो. कलर डेमध्ये आज आपण ब्ल्यू कलर म्हणजे निळा कलर साजरा करणार आहोत. तर आता अगोदर आपण प्रार्थना बोलूया आणि नंतर आपण मी तुम्हाला निळ्या रंगाची ओळख देणार आहे बाळांनो. सर्वांनी हात जोडायचे आहेत प्रार्थनेसाठी आणि माझ्याबरोबर प्रार्थना बोलायची आहे. चला, या चला शारदेला वंदुया तिजला, या चला शारदेला वंदुया तिजला. बसली पोथी घेऊनी हाती, बसली पोथी घेऊनी हाती, का शिकवायाला वंदुया तिजला. या चला शारदेला वंदुया तिजला. शोभत हाती माळ पहाती, शोभत हाती माळ पहाती, मनी मोजायाला वंदुया तिजला. या चला शारदेला वंदुया तिजला. वाजवी वीणा जरी करमेना, वाजवी वीणा जरी करमेना, रमवाया बाळा वंदुया तिजला. या चला शारदेला वंदुया तिजला. अभिवंदन हे असो शारदे, अभिवंदन हे असो शारदे, कृपा आम्हावरी तुझी होऊ दे, कृपा आम्हावरी तुझी होऊ दे. अभिवंदन हे असो शारदे. नाना विद्या कला कुशलता, नाना विद्या कला कुशलता, तुझ विन आम्हा जगी कोण रे, तुझ विन आम्हा जगी कोण रे. अभिवंदन हे असो शारदे. नमस्ते शारदे देवी वीणा पुस्तकधारिणी, विद्यारंभं करिष्यामि प्रसन्ना भव सर्वदा. प्रारंभी विनती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरोनि बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी. हेरंबा गणनायका गजमुखा वक्ता बहुतोषवी. सर्वांनी ताठ बसायचं आहे मंडळी. दोन्ही हात मांडीवर आणि डोळे बंद. सर्वांनी ताठ बसा बरं. डोळे बंद, दोन्ही हात मांडीवर. ओम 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 शांती शांती शांती. पहिला नमस्कार करीतो देवाला, घातले जन्माला जाने मज. दुसरा नमस्कार आईला करीन, प्रेमाला शरण जीच्या येई. तिसरा नमस्कार जन्मभूमी तुला, वाहीन देहाला तुझिया चरणी. चौथा नमस्कार पित्याचे पायी, ठेवून या डोई करीन मी. पाचवा नमस्कार बाई तुम्हाला, शिकविले मला प्रेमे तुम्ही. ओम भूर्भुवस्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम भूर्भुवस्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम शांती शांती शांती. बाई नमस्ते. Good afternoon teacher. Thank you student. Bye.